तर काय म्हणता maharashtraतली मंडळी, चला आज बघूया बापू कुटी. तर बापू कुटी पाहायची होती तर निघालो बा आम्ही वर्धेवरून. आज तर एवढा खतरनाक व्ह्यू होता का काही बोलायचं काम नाही. तर आलो बा गांधीजींच्या बापू कुटीमध्ये. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघाल, गांधीजी कसे राहत होते पूर्ण मी पिक्चर दाखवतो तुम्हाला. तर केली बा गेटवरून एंट्री आणि आतमध्ये गेलो. maharashtraत सुंदर असं गांधीजीचं एकमेव ठिकाण बापू कुटी सेवाग्राम. आणि बापू कुटीच्या अंदर एवढं चांगलं नेचर आहे का काही बोलायचं काम नाही. मी तर तुम्हाला पूर्ण पिक्चर दाखवतो. तर हे आहे गांधीजीचं घर. एकच घर नाही त्यांना, तर चार पाच लागून लागून घर आहे. पहा, तेव्हाच्या काळामध्ये गांधीजी अशा घरामध्ये राहत होते. एवढं पाहण्यालायक आहे त्यांच्या घरामध्ये त्यांचं साहित्य की खूपच. आतमध्ये कॅमेरा न्यायची परमिशन नव्हती, पण मी तुमच्यासाठी चार पाच दिवसानं परमिशन नक्की काढीन. मी त्यांचे साहित्य पाहिले आहे, तर मी त्यांच्या साहित्याची नाव तुम्हाला सांगू शकतो. गांधीजींचा चष्मा, काडी, पहिलेच्या काळामध्ये जे कीबोर्ड राहत होते टायपिंगचे ते वगैरे पूर्णच आहे. टेलिफोन आहे, गांधीजी बोलताना त्यांचा फोटो पण आहे. आणि maharashtraतील हे ठिकाण इतकं सुंदर पाहण्यालायक आहे की काही बोलायचं काम नाही. मी तर तुम्हाला पूर्ण पिक्चर दाखवतो, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे कुकिंगचे वगैरे ब्लॉग येतच राहतात. तर चला आता दाखवतो तुम्हाला टुरिस्ट लोकांसाठी वगैरे राहण्याची जागा. आणि इकडे गांधीजींची शाळा पण आहे आणि ते आतापर्यंत सुरू आहे. आणि गांधीजी पहिले जसे राहत होते तसं व्यवस्थित आतापर्यंत तसंच ठेवलं आहे. आणि maharashtraत बापू कुटी हे सेवाग्राममध्ये आहे. तर माझा मित्र म्हणत होता गांधीजीची शाळा दाखव, शाळा दाखव. मी म्हणलं थांब, आम्हाला शाळा दाखवायची परमिशन नव्हती दिली, पण तिकडे जाऊन पाहू. तर इकडे चालू होता कार्यक्रम. आणि किती पाहण्यालायक वाटत आहे ना, सुंदर, बिलकुल बढिया. मी तर तुम्हाला अजून खूप काही दाखवायचं आहे, नक्की दाखवतो. आणि इकडे चालू होता कशाचा तरी कार्यक्रम. माझा मित्र म्हणे अरे आपलं काम कर, इथं नाश्ता घेऊन भेटन तर खाऊन घे म्हणे. नाही भेटत रे बाबा. पण आठ दशके होऊनही इतिहास बापू कुटी आहे आणि त्याच स्थितीत आहे. आणि ही आहे टुरिस्ट लोकांसाठी राहण्यासाठी जागा. आता पहा कसे घरं आहे.
आणि मित्रांनो, मी पण बापू कुटी पहिल्यांदाच पाहत आहो आणि खूप काही पाहत आहे अजून समोर आहे, ते मी तुम्हाला पूर्णच दाखवतो. आणि गांधीजी बापू कुटीमध्ये खूप दिवस राहिले आहे आणि त्यांच्या इतक्या आठवणी आहे की खूपच. तर गांधीजीच्या बेडरूम पासून, वॉशरूम पासून, चष्म्यापासून तर काडी वगैरे पूर्ण पूर्णच आहे इथे. गांधीजींचे कपडे वगैरे, कोट गिन पूर्णच आहे, जुता, त्यांच्या पूर्ण वस्तू अवेलेबल इथं आहे. तुम्ही नक्की एकदा भेट द्या याला आणि पहा. फ्री तिकीट पण नाही आहे. तुम्हाला गांधीजीचे तीन बंदर वगैरे पूर्णच दाखवायचं आहे, एका एकानं मी पूर्णच दाखवतो तुम्हाला. आणि गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह सुद्धा केला आहे आणि त्यांचा इतिहास वाचताना एवढी मजा येते का खूपच. आणि हे गांधीजीचं शांतीचं ठिकाण होतं. आणि माया सोबती म्हणत होता गांधीजीचे तीन बंदर पाहिले चाल, अरे जाऊ पहिले हे छोटंसं पार्क पाहून घेऊ बरं म्हणे. आणि पहा मग हे आता छोटंसं असं सुंदर गार्डन असल्यावानी आहे. आणि बापू कुटीमध्ये एवढी चांगली स्वच्छता आहे की खूपच. आणि वेगळे वेगळे झाडं आहे, त्याला वेगळे वेगळे फुलं आणि असं नॅचरल गोष्टी पाहण्यात खूप मजा येते. आणि पहा त्या दोन स्टॅच्यूची काकाजी किती व्यवस्थित काळजी घेत आहे. म्हणजे गांधीजी ज्या अवस्थेत सोडून गेले त्याच अवस्थेत अजूनही बापू कुटी आहे. तर येणार होते बा आज बापू कुटीत ठाकरे साहेब. आणि जे भीड झाली इथं कॅमेरावाले मीडियावाले पाहण्यालायकच शो झाला पूर्ण. तर एवढी गर्दी व्हायला लागली मागून का खूपच, त्यांना भेटायला येणारे लोक वगैरे पूर्ण. आणि तुम्ही का आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. माझा मित्र म्हणे इथे समोसा भेटन का? अरे बाबा नाही भेटत इथं, थांब ना, जाऊ ना आपण बाहेर कुठेतरी खायला, लवकर लवकर जाऊ म्हणे. बरं म्हणलं पहिले आपण गांधीजीचे तीन बंदर पाहून येऊ म्हणलं. बरं म्हणे चाल म्हणे लवकर लवकर, बरं म्हणलं. तर निघालो बा इकडं झोकं झोकं निसर्गाचे नजारे पाहत पाहत.
तर आलो होतं बा गांधीजीचं चक्र आणि तीन बंदर, आता दाखवतो तुम्हाला. आणि हे छोटंसं पार्क आहे आणि त्याच्यामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी ठेवल्या आहे. आता चला समोर दाखवतो तुम्हाला. इथे चष्म्याचं स्टॅच्यू सारखं असं केलं आहे आणि कोणत्या तरी भाषेत इथे काहीतरी लिहिलं पण आहे. आणि तुम्हाला रिअल चष्मा पाहायचा असेल तर बापू कुटीला नक्की भेट द्या, इथे अवेलेबल आहे. आणि हे आहे गांधीजीचे तीन बंदर. पहिला आहे बुरा मत बोलो, बुरा मत देखो आणि बुरा मत सुनो. आणि हे आहे तेच चक्र जे तुम्ही इतिहासात पाहता. आता मित्रांनो आपली एकच गोष्ट पाहायची राहिली आहे, चला तुम्हाला दाखवतो. ते म्हणजे हेच आहे, हे आहे गांधीजीचं किचन आणि डायनिंग हॉल. आणि त्याला लागूनच पहा किती असा सुंदर असा बगीचा आहे. इथून जाऊशा पण नव्हतं वाटत, कारण इतकं गमत होतं की खूपच. आणि तुम्ही का maharashtra तून असेल तर नक्की पाहायला या. आणि मग काय, काढली गाडी आणि निघालो. भेटू आपल्या पुढच्या वाल्या व्हिडिओमध्ये.